हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. जय Sadguru, जय बाळूमामा. आपण ज्यावेळेस दुःखात असतो का, असं आपण दुःख सगळ्यांना आपल्याजवळ, समजा आपले मित्र मैत्रीण आहे आपल्याला आणि आपण दुःखी असले की आपलं दुःख त्यांना सांगून टाकतो की बाबा माझं असं आहे, माझं तसं आहे. त्यावेळेस त्यांनी काही गपचीप ऐकून घेत असतात, बरोबर का? पण ज्यावेळेस समजा आता आपलं काही कारणास्तव त्या मित्र असो, मैत्रीण असो किंवा आपले नातेवाईक असो किंवा आपले काहीतरी काय संबंधित कोण का असेना, बरोबर का, त्यांना आपण ज्यांना आपण आपलं दुःख शेअर केलेलं असतं ती माणसं परत तीच माणसं आपल्याला टोमणं मारायला चालू करतात. हिला दुःख होतं तीच बरं होतं, बरोबर का? कारण आपण त्या माणसाला मनापासून बोललेलं असतो आणि त्याच माणसानं जर आपल्याला परत टोकायला चालू केलं तर आपल्याला पश्चाताप होते का नाही, की बाबांनो आपण ह्याला आपलं समजत होतो, त्याला आपण आपलं समजत होतो, म्हणून आपण त्याला समोरच्याला दुःख शेअर केलं आपलं आणि त्यानं आपल्यालाच टोमणं मारायला चालू केलं. तो दुःखात होता तेच बरं होतं, तुझ्या आयुष्यात दुःख होतं ते चांगलं होतं, तू सुखाच्या लायक नाहीस, असं म्हणतात का नाही, बरोबर का नाही? आपलं पण चुकलंच का नाही, चुकलं का नाही की आपण ज्या गोष्टीला आपलं ज्या व्यक्तीला दुःख सांगायला नको होतं त्याच लोकांना आपण दुःख सांगितलं आपलं. कारण त्यावेळेस आपल्याला ती बोलत होती, आपल्या रिलेटेड होती, त्याच्यामुळं आपल्याला वाटलं की बाबा ती आपल्या जवळची आहे, ती आपण त्यांना तरी आपलं दुःख शेअर करावं असं आपल्याला वाटलं, म्हणून आपण त्यांना दुःख शेअर करून टाकलं. पण ज्यावेळेस आपल्या त्यांचं नातेसंबंध बिघडलं त्यावेळेस त्यांनी आपल्याला कसं केलं बघा बघू, आपलंच आपल्याला त्रास द्यायला चालू केलं का नाही, आपल्या टोमणं मारून आपल्याला. त्यावेळेस आपल्याला पश्चाताप तर भरपूर होतो. ह्याच्यातनं बोध काय घ्यायचा की आपण आपले कितीही जवळचे नातेवाईक असू द्या, किती म्हणजे किती जवळचे असू द्या, जीवातला जीव असू द्या, त्याला आपलं दुःख सांगायचंच नाही. का सांगायचं? दुःख आपण सांगायला गेले की आपल्या वाट्याला जास्त दुःख येते. आपण थोडं जर दुःख त्यांना शेअर करायला गेलं तर ते आपल्याला जास्त, त्याचं रूपांतर जास्त दुःखात आपल्याला परत भेटते. तर मग आपण सांगायचं कशाला, बरोबर का? आजकालच्या जगात, आजकालच्या ह्या जगात माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना की सगळी सुखाची सोबती आहेत बघा. दुःखाचं त्यांना आपल्याला दुःख आहे त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही, पण आपल्याला वाटतं की आपल्या दुःखात ती सामील होतेली, पण तसं नसते बरं का. उलटं ती आपल्या सुखात सामील होतेली पण दुःखात अजिबात सामील होणार.